मित्रांनो, तुमच्या नशिबात प्रेमविवाहाचा योग आहे की नाही हे हस्तरेषाशास्त्रानुसार तुमच्या हातावरच्या रेषा सांगू शकतात बरं का. कुंडलीतील ग्रहदशेप्रमाणेच हस्तरेषाशास्त्र प्रत्येक व्यक्तीची भाग्यरेषा, आरोग्यरेषा, करिअर रेषा आणि विवाह रेषा तसंच जीवनरेषा दर्शवतं. हे भाकीत आपल्याला सावध करतं किंवा योग्य दिशेने आपण जात आहोत की नाही या संदर्भात मार्गदर्शन सुद्धा करतं. तुम्हालाही तुमच्या विवाह योगाबद्दल किंवा तुमचा प्रेमविवाह होणार आहे की नाही याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही या हस्तरेषांची मदत घेऊ शकता. कशी? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, हस्तरेषाशास्त्राचाही सखोल अभ्यास आहे, कारण ते एक गूढशास्त्र आहे. मात्र त्याची तोंड ओळख म्हणून काही गोष्टी आपणही जाणून घेऊ शकतो. आणि याच हस्तरेषाशास्त्रानुसार हाताच्या करंगळीच्या खाली दिसणाऱ्या रेषांना विवाह रेषा किंवा प्रेमरेषा म्हणतात. या रेषा कोणत्याही व्यक्तीच्या प्रेम वैवाहिक जीवनाबद्दल संकेत देतात. या रेषा आपल्या जीवनातील प्रेम प्रवास दर्शवतात असं म्हणायला हरकत नाही. त्यावरून कळतं की तुम्ही तुमच्या आवडीच्या व्यक्तीशी लग्न करू शकता की नाही, म्हणजे तसा काही योग आहे की नाही, केलं तर ते लग्न टिकेल की नाही. एवढंच नाही तर या रेषा किती विवाह आपल्या भाग्यात आहेत याचंही भाकीत वर्तवतात. आणि त्यानुसारच असं म्हणतात की ज्या लोकांच्या तळहातावर बुध आणि मंगळाच्या अनेक रेषा असतात त्यांना प्रेमात अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. अशा लोकांची प्रेमकहाणी अपूर्ण राहू शकते आणि त्यांना वेगळं व्हावं लागू शकतं. तसंच ज्यांची हृदयरेषा थोडीशी झुकलेली असते अशा लोकांची प्रेमात फसवणूक होऊ शकते, ज्यामुळे प्रेमभंगाचं दुःखसुद्धा त्यांना सहन करावं लागू शकतं. हस्तरेषाशास्त्रानुसार हृदयाची रेषा मध्यभागी तुटल्यास प्रेमसंबंध तुटतात असंही म्हटलं जातं. अशा लोकांचे प्रेमसंबंध वैवाहिक नात्यात बदलू शकत नाहीत. असे अनेक लोक प्रेमभंग झाल्यामुळे भावना विवश होतात आणि पुन्हा प्रेमात पडण्यास किंवा कुणावरही विश्वास ठेवण्यासही घाबरतात. आता बघूया की प्रेमविवाह कुणाला लाभतो. हस्तज्योतिष तज्ज्ञांच्या मते जर तुमच्या तळहातावरील विवाह रेषा दोन्ही हात जुळवल्यावर अर्धचंद्र दिसत असेल तर तुमची प्रेम कहाणी यश चोप्रा यांच्या चित्रपटापेक्षाही अधिक रंगतदार होईल आणि आयुष्याच्या अखेरपर्यंत जोडीदाराची प्रेमळ साथ तुम्हाला मिळेल. करंगळीच्या खाली लहान आडव्या रेषा असतात बघा. या रेषा तळहाताच्या बाहेरून आतील बाजूस येतात, त्यांना विवाह रेषा असं म्हणतात आणि या रेषा हृदयरेषेच्या वर असतात. आणि जर विवाह रेषा ठळक असेल तर अशा लोकांच्या वैवाहिक जीवनात नेहमी प्रेम आणि उत्साह असतो. पण तेच विवाह रेषा जर पुसट असेल तर मात्र जोडप्यांमध्ये उदासीनता सुद्धा दिसून येते असं म्हटलं जातं.
मग मित्रांनो, तुमच्या हातावरच्या रेषा काय सांगतायत हेही एकदा तुम्ही तपासून बघा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.